पुण्यश्लोक
बरं, एक मिनिट झालं.
छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, परमपवित्र भगवा ध्वज, गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांना वंदन करतो. आज सांगलीमध्ये जितेंद्र आव्हाडाचा पुतळा जाळून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. हा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आमदार आहे. हा आमदार झाल्यापासून हिंदुत्ववादी देवदेवांच्यावर टीका करणे, हिंदुत्वामध्ये तेढ निर्माण करणे हाच उद्योग त्याचा वर्षानुवर्ष चाललेला आहे. आज भारतामध्ये रामलल्लाची मूर्ती बावीस तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे. सगळं भारताचं वातावरण अतिशय आनंदमय आहे आणि या आनंदमय वातावरणामध्ये कुठं जर विरजण लागावं, कुठं जर गारपीट लागावी म्हणून हा काहीतरी वक्तव्य करत आहे. परवा त्यानं प्रभू रामचंद्र हे मांसाहार करतात असं वक्तव्य केलं. ह्या वक्तव्यानं संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांच्या, राम भक्तांच्या भावना बिघडलेल्या आहेत. त्यानं रामायण तर तो वाचतच नाही, मुळात तो नास्तिक आहे. आणि अशा प्रकारे वक्तव्य केल्यामुळं आम्ही आमच्या हिंदुस्थान श्री शिवप्रसाद हिंदुस्थानच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना महाराष्ट्रावर त्याला विरोध करतील, त्याला फिरणं सुद्धा मुश्किल बसेल. म्हणून आम्ही आज त्याचा मुर्दा पुतळा जाळून त्याचा त्याला चप्पल मारण करून भिडेगुरूंचा आशीर्वाद घेऊन आम्ही हा उद्योग केलेला आहे. आणि त्यावर माझं आव्हान आहे की तुझ्याकडे रामायणमध्ये एखादं जर प्रारूप असेल, प्रभू रामचंद्रांनी मांसाहार केला तर ते तुम्हाला आणून दाखवावं. बा- ज्या वनवासात ते राहिले ते केवळ कंदमुळे खाऊनच राहिलेले आहेत. त्याचा इतिहास आहे, त्याचा सबळ पुरावा आहे. आणि तुझ्याकडे पुरावा नसल्यामुळे तू बोलू नको, नाही तुला फिरणं अवघड ठेवील.